नमस्कार, आपण जुन्नर पंचायत समितीच्या प्रभारी गट शिक्षणाधिकारी आहात. विद्यार्थ्यांचं संरक्षण व्हावं म्हणून प्रत्येक शाळांमध्ये कॅमेरे बसवावेत अशा प्रकारचे शासनाचे निर्देश आहेत. आपल्या तालुक्यामध्ये एकूण किती शाळा, कॅमेरे कुठे कुठे बसवलेत आणि विद्यार्थ्यांच्या संरक्षणाबाबत आपण काय काळजी घेतली?
सर नमस्कार, मी अनिता शिंदे, प्रभारी गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती जुन्नर येथे कार्यरत आहे. आपल्याकडे 21 ऑगस्ट 2024च्या GRनुसार शासन निर्णयामध्ये शाळा आणि शालेय परिसरामध्ये CCTV बसवणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि या अनुषंगाने आपल्याकडे जुन्नर तालुक्यात असलेल्या 350 शाळांपैकी आज अखेर 40 शाळांमध्ये CCTV बसवून झालेले आहेत.
फक्त?
हो, CCTV बसवणं ही तशी शाळांच्या दृष्टीने खर्चिक बाब आहे, पण आपल्याला ग्रामपंचायतच्या सहकार्याने किंवा काही दानशूर ग्रामस्थ असतील, शाळेला सहकार्य करणारे इतर मदतीचे हात समाजामध्ये जे असतात, या सर्वांच्या मदतीने आपण प्रयत्नशील आहोत आणि येत्या शैक्षणिक वर्ष सुरू होईपर्यंत सर्व शाळांमध्ये बसवण्याचा आपला मानस आहे.
मॅडम, सरकारने जे सर्क्युलर काढलेलं आहे त्याच्यामध्ये फंडिंगची व्यवस्था काय केलेली आहे? कॅमेऱ्याला खर्च कुठून करायचा? ग्रामपंचायतच्या निधीमधून?
सर, ग्रामपंचायतला आपल्याला सहकार्य करण्यास सुचवलेलं आहे आणि त्यानुसार गटविकास अधिकारी साहेबांनी देखील सूचना दिलेली आहे की ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाच्या आराखड्यामध्ये या गोष्टीचा समावेश करण्यात यावा, शाळांसाठी जो निधी खर्च करण्याचा आहे तो CCTVसाठी खर्च करण्यात यावा, अशा सूचना त्यांनी ग्रामपंचायतला देखील केलेल्या आहेत.
मॅडम, जर ग्रामपंचायत असं करत नसेल तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही? आपण जुनी अगोदरची ती घटना पाहिलेली दुर्दैवी, सरकार GR काढते, आदेश काढते, अंमलबजावणी होत नाही. या कार्याला जी ग्रामपंचायत किंवा संबंधित यंत्रणा जर मदत करत नसेल, तुम्ही त्यांच्यावर ॲक्शन का घेत नाही?
सर, पाठपुरावा सुरू आहे आणि ग्रामपंचायत बरोबरच आपल्याला इतर काही खाजगी संस्था असतील, स्वयंसेवी संस्था असतील, रोटरीसारख्या संस्था आपल्याला मदत करतात. या सर्वांच्या मदतीतून आपण हे नियोजन करतोय आणि नुकत्याच झालेल्या आमदार साहेबांच्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी देखील आपल्याला शब्द दिलेला आहे की आम्ही देखील या शाळांच्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायतकडनं शक्य होणार नाही, कारण काही ग्रामपंचायतकडे अनेक शाळा असतात, मग एकाच वेळी अनेक शाळांमध्ये CCTV बसवणं हे कदाचित त्या खर्चाच्या दृष्टीने सुद्धा त्यांना परवडत नसेल, त्यामुळे मग ते प्रत्येक शाळेमध्ये त्यांना शक्य होणार नाही. मग अशा ठिकाणी आपल्याला आमदार साहेबांच्या मदतीने देखील हे करता येणार आहे आणि हे आपण करणार आहोत सर, कारण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने CCTV हा एक महत्त्वाचा घटक आहे.
तर आपले म्हणजे जून 2025ला शाळा ज्या सुरू होतील तेव्हा सगळ्या शाळांमध्ये कॅमेरे बसले जातील.
तेव्हा सर्व शाळांमध्ये कॅमेरे असावेतच असा आपला आग्रही भूमिकेतून आम्ही प्रशासनाची यंत्रणा असेल आणि सर्व शिक्षक असतील, सर्वजण त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
आता तुम्ही जे म्हणले 350 शाळा, यातल्या खाजगी किती आणि सरकारी किती?
350 जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत सर. आता याच्यामध्ये माध्यमिकच्या 78 शाळा आहेत आणि खाजगी प्राथमिक ज्या आहेत 38, या 38 पैकी 34 शाळांमध्ये आहेत.
खाजगी
आणि या देखील माध्यमिकच्या ज्या मी 78 शाळा म्हटलं त्यापैकी 70 शाळांमध्ये आता CCTV आहेत आणि बाकीच्यांची प्रोसेसमध्ये आहेत, त्यामुळे सर्वांचं काम होऊन गेलं.
आता जसं
उच्च माध्यमिक शाळेमध्ये देखील 21 शाळा आहेत आपल्याकडे, त्यांच्याकडे देखील CCTV आहेत.